हॅलो, नमस्ते सर्वांना. आज आहे उपवास आणि उपवास म्हटलं ना की खिचडी किंवा नेहमीचे सारखे ते शाबू वडे वगैरे खायला नको वाटतं. त्यामुळे मग म्हटलं आज नवीन छान अशा एखाद्या रेसिपीचा शोध लावूया. आणि खरं सांगू का, रेसिपी ना एकदम भारी झाली होती, त्यामुळे म्हटलं ही तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करावी. त्यासाठी इथे एक बटाटा मी घेतला, त्याची साल काढली बटाट्याची आणि बटाटा आता मी खिसून घेते. खरंच मैत्रिणींनो खूप छान रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मला खात्री आहे तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. उपवास असो किंवा नसो, ही रेसिपी तुम्ही एकदा तरी बनवून नक्की खाल याची मी गॅरंटी देते. तर बटाटा खिसून झाल्या झाल्या लगेचच पाण्यामध्ये घालायचा किंवा खिसण्या अगोदरच यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये बटाटा खिसून घ्यायचा. म्हणजे काय होतं की बटाट्याचा जो खीस आहे तो काळा पडत नाही. तर इथे पहा, एक वाटीभर मी शाबू म्हणजे भिजवलेला शाबू घेतलेला आहे. शाबू मी रात्रभर पाण्यात भिजत घातला होता आणि मस्त असा भिजून फुगलेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेते अगोदर. आणि आता तुम्हाला वाटलं असेल की उपवासाचा डोसा वगैरे बनवते का काय, पण उपवासाचा डोसा किंवा इडली असा कोणताही पदार्थ इथे मी बनवत नाहीये, कारण ह्या रेसिपी सगळ्या मी तुमच्याबरोबर अगोदरच शेअर केलेल्या आहेत. यामध्ये चवीनुसार म्हणजे आपणाला जास्त तिखट किंवा कमी तिखट, कसं तिखट हवं असेल त्यानुसार मिरची घालायची. त्यानंतर इथे मी आलं घातलेलं आहे थोडंसं. उपवासाच्या बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज या अगोदर मी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत आणि त्यासुद्धा खरंच तुम्हाला खूप आवडल्या, त्यामुळे म्हटलं आजची रेसिपीसुद्धा नक्कीच आवडेल. तर यामध्ये थोडंसं पाणी घालून हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. जास्त पण पाणी नाही घालायचं, वाटण्यापुरतंच पाणी यामध्ये घालायचं आहे. वाटण तयार झाले. जर असं जाडसर राहिलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. आणि यामध्ये जर तुम्हाला थोडीशी वरई घालायची असेल तर एक 2-3 चमचे वरई पण घालू शकता. एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पीठ चिकटलेलं आहे, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालून यामध्ये घालते. जास्त पण पातळ नाही बनवायचं. आणि या मिश्रणामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो वगैरे मी काहीसुद्धा वापरलेलं नाही. आता काय करायचं आहे, हा जो बटाट्याचा खीस आहे तो गच्च असा हाताने पिळायचा आहे. यामध्ये थोडंसुद्धा पाणी राहून द्यायचं नाही आणि नंतर या मिश्रणामध्ये घालायचं आहे.
पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला बघा जरासा घट्टपणा आल्यासारखं वाटतंय आता. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि मिश्रण बघा असं जरासं घट्ट ठेवायचं आहे, जास्त पण पातळ नाही बनवायचं अशा पद्धतीने. याची आणखीनच चव वाढण्यासाठी इथे मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते आणि कूट मोठे 2 चमचे घेतलेलं आहे. जरासं जाडसर वाटले म्हणजे मोठे मोठे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत, जास्त पण कूट बारीक करायचं नाहीये. एकदम मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता पुढची तयारी करून घ्यायची आहे. तर इथे पहा कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं कडकडीत असं तापून द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये हे जे आपण मिश्रण बनवलं होतं ते चमच्याने किंवा हाताने असं पटपट तेलामध्ये सोडायचं आहे. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे, कमी गॅसवरती हे अजिबात तळायचं नाही. खरं सांगू का, आपण शाबू वडे बनवतो ना त्याहीपेक्षा टेस्ट भारी लागते याची. आणि शाबू वडे बनवायचं म्हटलं ना की बटाटा उकडून घ्या, नंतर मग म्हणजे खूप वेळ जातो त्यामध्ये. आणि या रेसिपीला काही फारसा वेळ लागत नाही, अगदी पटकन तयार होते. तर झाऱ्याने अलगद हे पलटी नाही करायचं, नुसतं असं एकामेकाला चिटकू नये यासाठी नुसतं असं हलवून घ्यायचं आहे. कारण यामध्ये वरई न वापरता फक्त मी साबुदाणा बारीक केला आहे, त्यामुळे थोडासा चिकटपणा याला येतो. पण तळल्यानंतर ना एकदम कुरकुरीत असं खायला भारी वाटतं. खालच्या साईडने थोडंसं तळून झाल्यानंतर अधूनमधून हे पलटी करतच तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने मस्त असा खरपूस कलर येईपर्यंत तळून घेतलेला आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, एकदम कुरकुरीत असं झालेलं आहे. आतमधून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत क्रिस्पी.
खायला एकदम चटपटीत, खमंग, कुरकुरीत अशी चवदार. आता या रेसिपीला नाव काय द्यावं हे तुम्हीच मला कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण ही रेसिपी मी स्वतः तयार केलेली आहे. तळून झाल्यानंतर असे मोडून ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि याच्यासोबत कोणत्या चटणीची वगैरे अजिबात आवश्यकता नाही. असे नुसते जरी खाल्ले ना तरी भारी लागतात एकदम. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.